नमस्कार. काव्यांजलीच्या काव्यमय प्रवासात तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत. आज कवी बा.भ. बोरकर यांची एक कविता. कवितेचं शीर्षक आहे तापल्या आहेत तारा. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे, स्वप्न आहे लोचणी हे तोवरी पाहून घे. रे फुलांचा बाण आहे अमृताची वेदना, नि सुखाच्या अंत आहे शापणारी यातना. त्राण आहे तोवरी सप्राण हे साहून घे, तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. आग आहे लागलेली अंतरीच्या मोहळा, आणि आकाशात आहे आसवांचा सोहळा. चालल्या आहेत धारा तोवरी नाऊन घे, तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. वादळी अंधारल्या पाण्यातुनी ते जाळुनी, कामिनी आवेग वेडी येत आहे दामिनी. जाग आहे तोवरी रे दीप हा लावून घे, तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे, तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. तर कवी बा.भ. बोरकर यांची कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया कवितांच्या काव्यमय प्रवासात. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.